आपला अभिमन्यू होतोय का, असं मी का म्हणतोय? महाभारतामधला अभिमन्यू तुम्हाला आठवतो का? अभिमन्यू चक्रव्यूहमध्ये अडकला होता. त्याला प्रवेश कसा करायचा हे माहिती होतं, परंतु बाहेर कसं पडायचं हे माहिती नव्हतं. त्याचे वडील सर्वात मोठे धनुर्धारी होते, तरी सुद्धा त्याला वाचवू शकले नाही. आज आपला अभिमन्यू कसा होतोय ते मी तुम्हाला सांगायचा प्रयत्न करणार आहे. आजचं जे चक्रव्यूह आहे ना, युद्धाचं चक्रव्यूह नाही आहे, पण हे लोनच्या ट्रॅपमध्ये किंवा EMIच्या ट्रॅपमध्ये अडकण्याचं चक्रव्यूह आहे. याच्यामध्ये एकदा तरुण मुलगा अडकला की त्याचं बाहेर येणं जवळजवळ अशक्य असतो. अगदी पहिल्या पगारापासून आपण EMIच्या ट्रॅपमध्ये अडकत जातो. मोबाईलसाठी EMI असो, टू व्हीलरसाठी EMI असो, कारसाठी EMI असो, घरासाठी EMI असो, TV, fridge, personal loan, credit card, अशा सगळ्या प्रकारच्या EMIच्या चक्रव्यूहमध्ये आजचा अभिमन्यू अडकत चाललाय आणि त्याला त्याच्यामधनं बाहेरच पडता येत नाहीये. खरं तर पहिल्या पगारापासून तुमची संपत्ती निर्माणासाठी SIP start व्हायला पाहिजे, परंतु आपण EMI कडे जातो. तर मित्र हो, आपला अभिमन्यू होऊ देऊ नका आणि EMIच्या ट्रॅपमध्ये अडकण्यापेक्षा SIP सुरू करून इन्व्हेस्टमेंटकडे जाण्याचा प्रयत्न करा, संपत्ती निर्माण करण्याचा प्रयत्न करा. अधिक माहितीसाठी नक्की फोन करा. Thank you.
Mutual fund investments are subject to market risks. Read all scheme related documents carefully.